ओके, सो वर्षातून दोन वेळा आपला व्हाईट वॉश झाला आहे. पहिला न्यूझीलंड बरोबर आणि दुसरा साऊथ आफ्रिकेबरोबर आज दोन शून्य आणि पहिले तीन शून्य न्यूझीलंड बरोबर आणि आज साऊथ आफ्रिकेबरोबर. आणि दोष हा गौतम गंभीरला नाही द्यायचा, तो त्याची सर्व चुकी नाही आहे. प्लेयर्स तर चुकलेच आहेत हो नक्कीच, पण अरे बाबा त्या प्लेयर्सला सिलेक्टेड कोणी केला हे पण तर महत्वाचं आहे ना. त्याच्यात आगरकरचा किती स्टे होता, आगरकरच्या नंतर गौतम गंभीरचा किती स्टे होता, ह्या दोन बाबी पण लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि शुभमन गिल जो एक नवीन नवीन कॅप्टन झालाय, मला तर वाटतं तो बावला गंभीरनी एक बावला आणून उभा केला आहे. त्याचं एवढ्या कमी वयात त्याच्यावर ही जिम्मेदारी देणं ही खरं तर फार मोठी चूक ही आगरकर आणि गंभीर यांनी केलेली आहे. त्याला थोडा वेळ दिला पाहिजे होता. त्याला एका कुठल्या फॉर्मॅटमध्ये तुम्ही जर त्याला कप्तानी केली असतं तर ठीक होतं. तुम्ही त्याला टेस्टमध्ये पण कप्तान केलं, वन डेमध्ये पण तुम्ही केलं आणि टी ट्वेंटीमध्ये पण तुम्ही सांगून ठेवलं की हा आमचा फ्युचर कॅप्टन आहे म्हणून. अरे काय गरज आहे, थोडी मॅच्युरिटी येऊन दे ना त्याच्यामध्ये, अजून त्यालाच थोडं स्टेबलाइज होऊन दे ना. तो चांगला प्लेअर आहे, नो डाऊट, चांगला खेळणारा आहे, पण त्याला थोडा उभारून द्या. जसं विराट कोहलीला त्याच्या अगोदर धोनीच्या लिडरशिपमध्ये खेळला, थोडंसं त्याला सवरलं, थोडंसं त्याला कळू दिलं की कसं काय लिडरशिप क्वालिटीज घेतल्या पाहिजेत. नंतर अनिल कुंबळे थोडा वेळ बाहेर सांभाळला. एक फेस वाईज त्याला जर तुम्ही केला असता ना कॅप्टन्सी तर तो नक्कीच चांगला कॅप्टन झाला असता. आता काय होणार माहिती आहे का, या अशी नौकी टीम दिली आहे त्याला आणि असे गंभीर त्याच्या त्याच्या आड जाऊन एवढे सर्व प्रयोग करतोय, कधी साई सुदर्शनला घेतो आणि त्याला खेळवत नाही. साई सुदर्शनला पण तुम्ही का घेतलाय टी ट्वेंटीच्या वरती परफॉर्मन्स, त्याचा परफॉर्मन्स काय आहे? नितीश कुमार रेड्डी एक मॅच खेळला असेल, सोळा इनिंगमध्ये मागच्या एका मॅचमध्ये सेंचुरी मारली, नंतर त्याचं काय आहे टायटा फिश. आता तुम्ही प्लेअरला बघा तरी, तुम्ही म्हणता त्यात पोटेन्शियल आहे, अरे पोटेन्शियल आहे तो दाखवत का नाही, त्याचं पोटेन्शियल कुठे गेलं? हा <laughs> पोटेन्शियल त्याचं कुठे गेलं रेड्डीचं, हे पण तर बघा तुम्ही. आणि पोटेन्शियल असेल तर त्यांनी डोमेस्टिकमध्ये दाखवलं असतं ना. एक मॅच चालू शकतो, पण सोळा सोळा इनिंग्स, आणि हाच नियम तुम्ही बाकीच्यांना का देत नाही? तुम्ही करुण नायरला घेतलात, तीन चार इनिंग त्याच्या बघितल्यात आणि त्याला डिक्शू दिलात. मग सेम गोष्ट तुम्ही करुण नायरला पण दिली पाहिजे ना, सोळा इनिंग्स का नाही तुम्ही दिलात? सरफराज, त्याच्याबद्दल तुम्ही का नाही तेवढी पेशन्स दाखवलात? अरे गेली बारा वर्ष ह्याच्या अगोदर, ह्या वर्षाच्या अगोदर गेली बारा वर्ष आपण आपल्या भारतीय भूमीमध्ये आपण टेस्ट मॅच हरलो नव्हतो, सिरीज हरलो नव्हतो. ती तुम्ही कमाल वर्षात दोनदा तुम्ही करून दाखवली. ही तुमची आहे कलाकारी. गंभीर, तू खरंच चांगला प्लेअर होतास, खडूस प्लेअर होतास तू, पण कोचिंगमध्ये तीच खडूसगिरी तुझी दिसत नाहीये. कारण तू काय करतोस माहिती आहे का, तू खडूस आहेस पण तो इतरांबरोबर खडूस झालायस तू. म्हणजे जे सिनियर प्लेअर होते ना त्यांना तू एकदम सुमडीमध्ये त्यांना बाजूला केलंस. काहीतरी कारण असेल ना. अश्विनने का म्हणून स्वतःहून मधल्या सिरीज सिरीजच्या मधोमध त्यांनी रिटायरमेंट घोषणा केली? काहीतरी त्याचा अप अपमान झाला असेल, काहीतरी त्याच्या मनाला वाटलं असेल, कुठेतरी त्याला ठेच लागली असेल, कुठेतरी दुखावलं असेल, म्हणून तर त्यांनी केलं नाही. असं कोण जातं रे? एवढं चांगलं त्याचं प्रिशियस करिअर सोडून का गेला? विराट कोहली दहा हजार रनच्या एवढा जवळ असणारा माणूस, त्यांनी सोडली क्रिकेट, टेस्ट मॅच क्रिकेट. काहीतरी कारण असेल त्याच्या पाठी. ते कोण लक्ष नाही देत, ते कोण लक्षात घेणार नाही. कारण का कोच गंभीरला खुश करायचं आहे. रो- रोहित शर्मा तो तर बोलला होता जेव्हा माझ्या मते चॅम्पियन्स कप त्यांनी मारला होता तेव्हा की ह्यांना वाटतं आम्ही रिटायर होणार, पण आम्ही रिटायर होणार नाही. पण अचानक मध्ये तो गॅप झाला आणि त्या गॅपमध्ये त्यांनी रिटायरमेंट दिली. नक्की काय कारण आहेत आणि याला कोण जबाबदार आहे? कोणीतरी विचार करणार आहे की नाही करणार आहे? का असंच हे चालू ठेवायचं आहे? आगरकर, याची उत्तरं तुला द्यावी लागतील. गंभीर, तू रिस्पॉन्सिबल आहेस, कारण तू कोच आहेस. ती टीम तुला नौकी नौकी तू टीम स्वतः घेतलीस, कोणी तर दिली नाहीये. तुझ्याकडे चॉईस होती, तुझ्याकडे डोमेस्टिकमध्ये एवढे चांगले चांगले प्लेअर आहेत. त्याच्यामध्ये ऋतुराज गायकवाड आला, श्रेयस अय्यर आला, अभिमन्यू ईश्वरन, त्याला तुम्ही घेतला टीममध्ये, पण त्या बिचाराला एकही संधी नाही दिली. अरे काय अर्थ आहे, कशाला?
जसप्रीत बुमराह, आता काय करावं मला ते समजत नाही. बुमराहसारखा एवढा चांगला बॉलर आज तोही गटांगळ्या खातोय. आज नौका बॉलर यान्सन तो त्याच्यासमोर एवढी चांगली विकेट, एवढे चांगले बाउन्सर मारतोय, बुमराह ते तीच गोष्ट करू शकत नाही एवढा एक्सपिरियन्स बॉलर असून. का? कारण स्वतःला जपतोय तो, त्याला तुम्ही बाबू करून ठेवलाय. अरे हो, चांगला बॉलर आहे, त्याला बाबू करू नको देऊ ना. त्याला सांगा बाबा तू फुल स्ट्रेच जा, फुल थ्रॉटल जा आणि लढ काय तो देशासाठी. काय झालं तरी ठीक आहे, बघू आपण पुढे. नाहीतर त्याचा त्याला एवढं जर त्याच्या शरीराची काळजी वाटत असेल ना, त्याला तुम्ही एखादा कुठला तरी फॉर्मॅट द्या, त्याला बोल त्याच फॉर्मॅटवर जोर लाव जो फॉर्मॅट तुम्हाला वाटतो की आपण जिंकला पाहिजे. आता टेस्ट मॅच तुमची रोहित जेव्हा कॅप-, कॅप्टन्सीमध्ये तो दोनदा तरी त्यांनी तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकलं होतं फायनलमध्ये. आता मुश्किल आहे, कसं काय होणार, खरंच कठीण आहे. आज हा सेम न्याय तुम्ही शमीबरोबर का देत नाही? तुम्ही बुमराला एवढं सांभाळता, शमीनी पण आपला जीव झोकून वन डे वर्ल्ड कपमध्ये भले आपण जिंकलो असेल, मग त्यांनी अफाट कामगिरी केली होती, तुफान कामगिरी केली होती. त्याच्या जोरावरती आपण फायनल मॅच पर्यंत आपण, आपण मजल मारली होती. ठीक आहे ना, फायनल नाही चालला तो, पण त्याची कामगिरी विसरून नाही चालणार आपल्याला. तो सेम नाही तुम्ही शमीला पण द्या ना. शमी आज डोमेस्टिक खेळतोय, तुम्ही त्याचा विचारही करत नाहीये. अरे काय लावलंय तुम्ही, एवढा चांगला प्लेअर, आणि तुम्ही काय इतरांसमोर आदर्श देताय. शमीनी एवढं सर्व खेळवून, एवढं सर्व जीव तोडून जेव्हा तो संघामध्ये परफॉर्म करत होता आणि असे त्याला एक इंजरी झाली, त्या इंजरीमध्येच वर्ल्ड कप खेळला, देशासाठीच खेळला तो. आणि त्याच्यात तुम्हाला हा तुम्ही त्याला त्याला त्याला, त्याला सल्ला देताय. त्यानंतर तुम्ही मला वाटतं काहीतरी एका सिरीजमध्ये का दोन सिरीजमध्ये तुम्ही त्याला घेतलात, तो फिट नव्हता त्या टायमाला. हो बरोबर आहे, त्यांनी पण केली त्यांनी गोलंदाजी, पण आता तुम्ही त्याला चान्स तरी घ्या, त्याला कॉन्फिडन्स तरी द्या, बाबा तू हाय, आम्ही लक्ष आहे आमच्यावर, त्याच्याशी कोण बोलत नाही. आगरकर बोलतोय की तू अजून फिट नाही म्हणून, अरे तो तर डोमेस्टिक खेळतोय, तो बोलतोय की मला कोणी विचारलंच नाही. काय कन्फ्युजन लावलंय तुम्ही लोकांनी.
आणि तुम्ही टी ट्वेंटीच्या माइंडसेटने टीम जर टेस्ट मॅचची सिलेक्ट करणार असाल, रिझल्ट पण तुम्हाला तसाच भेटणार ना. तुम्ही कोणालाही वॉशिंग्टन सुंदरला तुम्ही वन डाऊन पाठवणार, अरे काय त्या व्हॅल्यू आहे ना. आज एवढा एवढा प्रशासकीय आणि प्रशंसीय रो प्रशंसकीय रोल आहे तो वन डाऊनचा. राहुल द्रविड खोराने रन केले आहेत त्यांनी त्या पोझिशनला येऊन, चेतेश्वर पुजारा त्यानंतर. अरे बॉल जुना करायची कला पाहिजे, खेळून काढता आला पाहिजे. आता तुमच्याकडे स्पेशलिस्ट कुठल्या लेवलला बॅट्समन नाही आहेत, बॉलर नाही आहेत. बॉलर तुम्ही काय घेताय ते बॉलर पण एकाचाही बॉल तुमचा वळत नाही. आता त्यांची बॉलिंग बघा ना, त्या लोकांनी कशी केली. साऊथ आफ्रिकेने आपल्यापेक्षा चांगले स्पिनर स्पिनर आहेत का साऊथ आफ्रिकेकडे? भारत नेहमी स्पिनरची खाण राहिला आहे. भारत, श्रीलंका, पाकिस्तान चांगले स्पिनर घडले. ते स्पिनची कला आपण खरं तर उद्याच आणली चांगली स्पिन, आणि आज तिथेच आपण माती खातोय. सर्व सर्व बॉलर तुमचे स्ट्रेट टाकलेले बॉलर आहेत. वॉशिंग्टन सुंदर पासून कुलदीप यादव सोडला तर सरळ टाकून खड्ड्यामध्ये टाकून विकेट काढणारे बॉलर आहेत. कशाला पाहिजे, कला नाही स्पिनची. त्यांना गुगली, फ्लिपर, दुसरा हे स्पिनचे कलाकारी कोणाला येते की नाही येते का विसरलात? धन्य आहे बाबा. बघू आता ह्याच्या पुढे बीसीसीआय काय ऍक्शन घेते, समजेल थोड्या दिवसामध्ये.